कोणी कोणी घाल चुनू चुनू आला. बंद कर दरवाजा, बंद कर. चुनूला घरात घ्यायचं नाही.
काय खाते पिल्लू? काय खाते? पाणी का तिखट. हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. एंजल मिश्का या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता वाजता आहे संध्याकाळचे 5 आणि आज सावीला आहे ना, म्हणजे जवळजवळ 7 ते 8 दिवसातून आज सुट्टी मिळाली आहे दवाखान्यातून. तर ती येते, झाला आहे तिचा डिस्चार्ज वगैरे सगळं, काय फॉर्मॅलिटी होती ते सगळं करायचं होतं. दुपारीच गेली, हिचे पप्पा पण गेलेले, त्यांना बोलवलं तर. आणि मग आता दोघेजण येत आहेत तिला घेऊन. मग आता इथे येऊन मग ते कदाचित मग तिच्या घरी जाईल. तिथून जाते की इथून जाते माहीत नाही. येतील पण इथे येतील आणि मगच जातील. चला, आज तिला सुट्टी मिळाली. भरपूर दिवस, 7-8 दिवस झाले दवाखान्यामध्ये. तर आता नॉर्मल आहे तिचा खोकला वगैरे. आता जाईल घरी ती. आणि इथे आमची मिश्का झोपलेली आहे बघा. मिशू झोपलेली आहे आणि मी चहा ठेवली आहे. चला, चहा घेते आणि मग परत भेटते. आज एंजल आज ट्युशन नाही आहे संध्याकाळी, डान्स क्लासला जाईल. आता मम्मी पण पूर्ण दिवस कामावर असल्यानं थोडं प्रॉब्लेम चालला आहे, म्हणजे हिला बघून करायचं थोडं हे होतं, पण चला मॅनेज करावं लागतं सगळ्या गोष्टी. आता मिश्का झोपलेली. सकाळी पण मला खूप लेट झाला, म्हणजे 11च्या नंतर मी सर्व आवरायला घेतलं. म्हणजे तिला बघायलाच कोण नव्हतं मिश्काला पण, आणि ती माझ्या मागे मागे फिरत असते. आणि एंजल पण ट्युशनला गेली. एंजल असली की मग टेन्शन नसतं, ती तिला बघत म्हणजे दोघी खेळत राहतात. पण मग एंजल पण ट्युशनला जाते आणि मग प्रॉब्लेम होतो, मग ती माझ्या मागे मागे फिरते. तर तिला ना आता मी मम्मी नाही तर ना दरवाजा उघडा ठेवते आणि मग तिला खेळायला देते, म्हणजे तिला ती पण सवय लागेल आत बाहेर करून खेळायची. आणि समोर एक मुलगा आहे, त्याच्याबरोबर पण खेळत राहते ती. आणि एंजल आहे म्हणून ठीक आहे, पण आता एंजलचे पण गुरुवारपासून स्कूल सुरू होईल, मग पूर्ण दिवस तिचा तिथे जाणार, मग जरा प्रॉब्लेम होईल. सो चला, आता मी चहा घेते. ती एंजल रेडी होते. आवाज दे. ए मिश्का, मिश्का, इथे बघ ना. मिश्का आता झोपेतून उठलेली. मिशू, मम्माकडे बघ.
मिशू तिकडं ये नको पाहिलं पा. ये लवकर ये. आपण दरवाजा खोलतो, दरवाजा खोलतो.
नाही येणार ती. तिला तिकडच उभं राहायला आवडतं आणि बघायला सगळं दिसतं ना म्हणून. याला पप्पी दे ना, याला पप्पी दे. पांडाला घे. काढायचा फ्रॉक काढायचा. उभी राहून दाखव एकदा त्याचा फ्रॉक दाखव. काय करतेस ते? बाबाला देते. हा.
बॉटल भरून दे आणि
आज वेस्टर्न आहे. तिला तिला सोड, तिला नको हात लाव. तिला मी बाहेर सोडले कारण मला जरा घर आवरायचंय. जाऊ दे ग, नको ना. मी कशाला तिला बाहेर सोडलंय, मला आवरायचंय जरा, खेळू दे तिला. शूज भरायचे बॅग मध्ये, बॅग घेऊन जा आणि त्याच्यात बॉटल पण ने.
हा तर दे, मी बोलली कधी.
हे घे.
आणि ब्लॅक कलरची.
हा, तर ही ना मॉर्निंग ट्युशनला घेऊन गेलेली ही.
आणि ब्लॅक कलरची बॅग दे.
ती नेशील. घे पकड, बॅग पण काढू. कुठे गेलीये? मम्माला दिसत नाहीये. मिश्का, ऐ बो, काय करतेस काय? बाहेर ये, मशीन लागेल तुला, बाहेर ये. ऐ मिशू, चल आतमध्ये चल आता, बस झालं, चल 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 आतमध्ये चल आता, चल पेलू चल. अरो पडला, उठो, चलो चला आतमध्ये चला. जम्प करून दाखव पिलू, जम्प कर. बघा जम्प कशी करायची जम्प. या मिशू,
अशी अशी अशी.
चल चल आतमध्ये चल, दीदी आली आता, चल. ए चल, लाईट बंद कर आता.
भूक लागले डाळ भाते, भूक लागले डाळ भाते, भूक लागले डाळ भाते.
आता हिला ना हा चल चेंज कर. ए ही बघ, ही बघ एंजल आहे बघ, तुझी चप्पल घालून. हे बघ, हे बघ पहिलं.
इकडंच चेंज कर. बघू दे, काहीच नाही.
<laughs> बापरे, आतमध्ये दुसरीवाली पॅन्ट घालून कशाला गेलीस एवढी? ही बघ तुझी चप्पल घालून. चल चल ये ये. हे बघ एंजू, हे बघ हिने पसारा बघ किती केलं. बापरे, सगळं कांदा बटाटे काढून टाकले. ये चल ये, भातू घाले ये. मिशू ये, ठीक आहे.
हा असं कर. हा तिथे उभं राहायला नाही जमणार. ते बघ मिशू दीदी कशी करते, ते बघ दीदी कशी करते बघ. ही बघ, हिला बरोबर माहिती आहे हे ना पायावर मारायचं, स्वतःच्या मारते. ते बघ दीदी कशी करते ते बघ. कर रोज प्रॅक्टिस कर एंजू, पूर्ण होईल तुझं. ती बघ, ही बघ तिच्या पांडाला घेऊन झोपली. दीदीने कसं केलं तसं कर एंजू, परत तिला दाखव, ती पण करते बघ ना.
मिश्का बघ, हे बघ, साईडला साईडला पायला.
तू पण कर, तू पण कर, ती पण, तू पण,
ती पण करते. अशी
ती पण. अगं तसं नाही मिश्का, मिशू असं नाही करायचं.
मिश्का कर कर, करून दाखव, करून दाखव मला. हा करून दाखव.
पाय कर, पाय कर, पाय.
हे बघ मिश्का, असं करून दाखव. हा कर कर कर.
ते बघ पाय कशी करते दीदी.
हे बघ, हे बघ, असं करून दाखव, करून दाखव मला. अशी करते ती. हे बघा तोवर.
हा ती टोवर चालायला शिकली आता. ते बघ, ते बघ, ते बघ कशी करते. ते बघ, ते
मम्मी भूक लागली.
हा देते. मिशू, मिशू, ते बघ, ते बघ, ते बघ, सगळं तुझं बघून बघून करते.